उपस्थित सर्व चॅनलच्या मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थिती लावून गरिबांचं दुःख ऐकण्यासाठी संधी दिल्याबद्दल मी टी व्ही ई टी व्हीपासून सर्व चॅनलचं चा मनापासून स्वागत करतो आणि या गरिबांच्या दुःखावर लवकरात लवकर इलाज निघावा अधिकारी वर्गाने मान्य करून वाळू उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारची प्रशासनाकडून अपेक्षा व्यक्त करतो जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही आमची वाळू देण्यामध्ये उशीर झाला तर आम्ही इतरालाही वाळू मिळू देणार नाही आणि आमची घरं बांधून पूर्ण झाल्याशिवाय आम्ही कुणाला मोकळं सोडणार नाही अण्णाभाव साठ्यांच्या भारतरत्न पुरस्काराबाबतीत जो वेळ लागतोय त्याच्या मागं काय कारण असावं तुम्हाला वाटतं देशाच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी आमच्या समवेत एक मिटिंग दिल्लीला राष्ट्रपती असताना लावली होती त्या मिटिंगमध्ये प्रतिभाताईंनी मिटिंग, मिटिंग बोलावून सगळ्यांना ताकीद दिली आणि लवकर द्या असं सांगितलं परंतु राजीव गांधीच्या मृत्यूनंतर मरण पावलेल्या व्यक्तीला असा पुरस्कार देण्यात येणार नाही असा कॅबिनेटचा डिसिजन झाला आहे आणि त्यामुळं आम्हाला हा पुरस्कार देता येत नाही अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी मांडण्यात आली होती पण अजून एकदा सगळ्याच तरुणांनी मोठी भूमिका घेतलेली आहे आणि अण्णाभवनात हे पद सन्मानाचं मिळावं म्हणून प्रयत्न केलेला आहे त्याला जर यश आलं तर तो आमच्या सौभाग्याचा विषय असेल म्हणून आम्ही केंद्र सरकारकडं याला मान्यता द्यावी अशी मागणी करत आहोत आणि त्यासाठी अण्णाभावना असो लहूजी वस्तादाना असो पुरस्कार मिळावा अशी आम्ही अपेक्षा प्रशासनाकडून वाळूसाठी सात डेपो अंगोलीमध्ये लागले म्हणून सांगतो तर तरी वाळू मिळत नाही तर काय कारण असं तुम्हाला वाटतं वाळूचं जे चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे चोरीचं प्रमाण थांबलं पाहिजे आता नवीन पी आय आदरणीय वगैरे साहेबांनी आल्यापासून अत्यंत चांगलं त्या ठिकाणी काम सुरू केलं परंतु त्याच्यानंतरसुद्धा स्थानिक आमदारांचा विरोध असतानासुद्धा वाळू त्या ठिकाणी का चालू झाले ज्या की उपलब्ध गरिबाला होत नाही म्हणजे वाळूची चोरी मोठ्या प्रमाणात होते त्याच्यासाठी महसूल आणि पोलीस दोघांनीसुद्धा मिळून एक स आ, कारवाई करावी अशी आमची या ठिकाणची मागणी आहे आणि ती जर न्याय झाली तर भविष्याकाळामध्ये लहुजी पॅन्टर सेनेच्या स्टाईलनीस त्या उत्तर दिलं जाईल या प्रशासनाकडून मागण्या पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे का तुम्हाला निश्चितपणाने मला अपेक्षा आहे कारण राज्याचे माजी मंत्री आदरणीय ढोबळे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत एवढेच सगळे नेते मंडळी आणि कार्यकर्ते उपस्थित राहिलेले असताना निश्चितपणाने प्रशासनाला जाग येईल आणि प्रशासन पूर्वीपासून सकारात्मक होतं परंतु काही पुढाऱ्यांच्या हस्तक्षेपामुळे त्यांच्यावरती दबाव आहे असे आमच्या क्यू बातमी आहे आणि आज आमच्या मोर्चाच्या निमित्ताने आणि आदरणीय ढोबळे साहेबांच्या पाठिंब्याने त्या ठिकाणी निश्चितपणाने त्यांना सुद्धा बळ मिळेल आणि न मिळाल्यास लोहोजी पॅन्थरसेनाने ज्या आक्रमक पद्धतीने त्याला कशा पद्धतीने उत्तर द्यायचं हे प्रशासनालाही माहिती आहे आणि पोलिसांनाही माहिती आहे शेवटचा प्रश्न पुरस्कार मिळण्यासाठी जी चळवळ करावी लागते की कुठंतरी तुम्हाला काय वाटतं त्या पुरस्कार मिळाले हा सगळ्यात मोठा जातीवाद आहे असं आमचं सामान्य कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे कारण ज्या अण्णाभाऊ साठेंनी अण्णाभाऊ साठेंबद्दल सांगण्याची आवश्यकताच नाही एवढं मोठं काम डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचं राहिलेलं आहे त्यामुळे आमची ले ले। या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांनाही स संबो सूचना दिलेल्या आहेत की यापुढच्या काळामध्ये भारतरत्न पुरस्काराची वाट बघण्यापेक्षा विश्वरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे हे आपण यापुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी पदवी कार्य जनतेची पदवी म्हणून आपण त्या ठिकाणी बहाल करावी आणि या प्रशासनाच्या तोंडावरती एक चपराक मारावी असे आम्ही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आवाज करू धन्यवाद